जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनिमूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
विश्वचैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यस्रोत, मी मी म्हणणारा पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हाचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत, प्रपंच करत असताना हा परमार्थ कसा हवा. प्रापंचिक जीवनातून पारमार्थिक जीवनाकडे प्रवास करत असताना आपलं स्वास्थ्य, आपली साधना, आपली मनाची स्थिती, आपली हालचाल कशी असावी. बरेच लोकांना वाटतं आम्ही साधना करतो, उपासना करतो, पण काही क्षणापुरतं आपला मनोकामना पूर्ण होते आणि परत इच्छापूर्ती होत नाही, अशा खूप लोकांचं म्हणणं असतं. पण ईश्वराच्या त्या अधिष्ठानच्या नियमाप्रमाणे आपली उपासना होते का, हे पण आपण पाहिलं पाहिजे. उपासना खूप करताय, प्रचंड प्रमाणामध्ये तुमचं कष्ट आहे, श्रम आहे, त्याग आहे, पण त्याचबरोबर लोभ पण आहे ना. ईश्वराला जे मान्य आहे, जे अनुकूल आहे, त्या पद्धतीनं साधना आपल्याला आवश्यकता आहे. आपण खूप खूप दानधर्म करतो. अगदी पहाटे उठल्यापासून संध्याच्या झोपेपर्यंत आपण साधना, नामस्मरण आपल्या मुखामध्ये चालू असतं, अखंड प्रमाणात चालू असते. त्याप्रमाणे ईश्वर पण आपल्याला भरपूर दिलेला असतो.
इतकं दिलेला असतो, इतकं दिलेला असतो, त्याच्या भारावर त्याच्या ओझ्याने आपण खाली दबलेले असतो. पण आपली कल्पना, आपण दबलेले असतो, ईश्वर दिला अशी कल्पना आहे, पण ईश्वर अजून दिलेला नसतो. ईश्वर देण्याच्या मनस्थितीत असतो, पण तुम्ही जे दबलेला असताय, तुम्ही त्या कुजक्या आणि साध्या आणि अविवेकी विचारांनी दबलेले असताय. अविवेकी विचार, नको ते ओझं. आपण साधना करत असतो, नामस्मरण करत असताना, पूजा करत असताना पहा, डोक्यामध्ये एवढं गोंधळ उडून जातो ना, <clears throat> डोक्यामध्ये अनेक विचार येतात जे अनावश्यक आहेत, जीची आवश्यकता आपल्या जीवनामध्ये नाही आहे. असे विचार खूप डोक्यामध्ये येतात आणि त्या विचारामध्ये आपण असे दबलेलो असतो, असे दबलेलो असतो की देवाला फूल वाहताना सुद्धा कुठे वाहावा हे सुद्धा लक्षात नसतो. हळदी कुंकू कुठे लावावा, पंचामृत स्नान कशी घालावी, नमस्कार कसं करावा हे पण विसरून जातो. का तर एवढं ओझं ना देवापुढचं दैत्य दिलेला असतो. अविचारी माणसाने, अविचारी शक्तीने, अतृप्त शक्तीनं आपल्याला एवढं ओझं दिलेलं असतो, ते आपल्याला वाटतं देवानेच दिलं. तो देवाने दिलेला नसतो, तो त्याच्या जवळचा असलेला जी माया आहे, माया ज्याला माया म्हणू आपण, शक्तीच्या समोरची माया, ही माया काय म्हणते की तुला भरपूर दिले, तुला काय हवं? मिसरीचा डबा हवाय, लगेच तयार. मोबाईल हवाय, लगेच तयार. TV हवाय, लगेच तयार. शॉपिंग लगेच तयार. पैसा लगेच तयार. सगळ्या गोष्टी अनुकूल सगळ्या मिळतात. पण त्या मायेची एक आट असते की तू ईश्वरापर्यंत पोचू नको, तुला हवं ते मी देतो. एखाद्याला जिरवायचं लगेच तयार, एखाद्याने आपल्या मर्जीनुसार वागलं पाहिजे लगेच तयार. हे कोण पुरवतं? ईश्वर नाही पुरवत, ईश्वर अजिबात पुरवत नाही. मागच्या प्रवचनामध्ये एक सुंदरसं उदाहरण दिलं मी. ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये आहे, लक्ष्मी आपल्या घरामध्ये आहे, ती पाय मोडून तिथं थांबलेली, विस्तावलेली, तिथंच ती स्थिर झालेली आहे. पण आपल्या अवगुणामुळे लक्ष्मी कशी जाते? लक्ष्मी आपल्या अवगुणामुळे जाते. आणि त्यात जो ज्याच्याकडे अध्यात्म आहे, ज्याच्याकडे ईश्वराचा अंश आहे किंवा ईश्वर ज्यांनी अनुभवलंय, त्या छोट्या सुनाने दाखवून दिलं. लक्ष्मी जाताना म्हणाली होती की मी निघून चालले, तेव्हा धाकटी सुनानी सांगितली, मागच्या प्रवचनामध्ये खूप सुंदर असं सांगितलं मी, की धाकटी सून म्हणाली की जातेस तर जा. आपण म्हणू शकतो का धाडस होईल एवढी? त्या धाकट्या सुनानी सांगते, जातेस तर जा लक्ष्मी, पण आमच्यामध्ये प्रीती मात्र कायम ठेव. आम्ही मजुरी करू, आम्ही कष्ट करू, आम्ही दणकट राहू, आमच्यात निरोगीपणा ठेव आणि आमच्यामध्ये प्रीती ठेव. आपण काय मागतो देवाला? देव जर आपल्याला प्रसन्न झाला, देव जर स्वप्नात विचारला किंवा आपल्याला अजाणतेपणाने आपसुकपणाने जर समजा ईश्वराने तुम्हाला क्लिक केला आणि कानात बोलला, साधना करत असताना, पूजा करत असताना पटकन आपल्या तोंडात काय येईल? TV दे, गाडी दे, बंगला दे, पैसा दे, सोना दे, शेजाऱ्याचं जिरव, त्याचं जिरव, सासूबाई खूप आगाव आहे, आमची जाऊच खूप आगाव आहे, आमचा धीरच त्रास देतो. हे तुमचं मागणी असतं. कितीही तुम्ही करा, तुम्ही अगदी रिवर्समध्ये येता. ह्याचं कारणच एवढं, आपली साधना उच्च कोटीची पाहिजे. आपल्या स्वतःचा लेवल ठेवण्याची ज्याच्याकडे क्षमता आहे तर त्याच्यात देव आहे, त्याच्यात देव पण आहे. माणसाला कितीही देऊ दे कमी नाही. बघा, एक सर्वसाधारण एका राज्यामध्ये एक न्हावी समाजाचा एक व्यक्ती होता आणि त्याची पत्नी आणि दोन मुलं आणि तो एक चार जण व्यवस्थित त्याच्या मेहनतीवर जगत होते, सुखी होते, समाधानी होते, आनंदी होते. त्याला माहीत होतं त्याच्या पत्नीला की माझा पती किती कमवून आणू शकतो, तर त्याचं नियोजन कसं करायचं, बचत किती करायची, मुलावर खर्च किती करायचा, सासू सासऱ्यावर किती खर्च करायचा, कुटुंबावर किती खर्च करायचा आणि राखून किती ठेवायचा, हे तिला व्यवस्थित गणित जुळलं होतं. अगदी सुखाने प्रपंच चालला होता आणि तेवढीच ती मनोभावे ईश्वराची भक्ती करत होती. ईश्वराचं पूजा अर्चा जे काय तिच्या पद्धतीनं तिला जमन तसं त्या पद्धतीनं करत होती, पण तिच्या मनामध्ये काय दूषित भाव नव्हता. एकदा त्या राज्याच्या राजाचा निरोप आला त्या न्हाव्याला आणि राजाने सांगितलं की उद्यापासून तू माझ्याकडे आठवड्यात एकदा दाढी करण्यासाठी यायचं, माझी हजामत करण्यासाठी आपण यावं आणि आपल्याला रोज एक मोहरा मिळेल. त्यावेळेस सोन्याच्या नाणी, मोहरा असा पद्धत होती. मग तो न्हावी खुश झाला. त्यामुळे आठवडाभर कष्ट केले की एक मोहरा मिळायचा आणि आता एका दिवसात एक मोहरा मिळतो. तो खुशीनं अगदी व्यवस्थित नित्य नियमाप्रमाणे उरलेले 6 दिवस तो धंदा करायचा आणि एक दिवस राजाकडे जायचा आणि एक मोहरा घेऊन यायचा. अगदी सुखाने कुटुंब चाललं होतं. पण देव जाणो एक दिवशी त्याला आकाशवाणी झाली. तो निसर्गातला, ह्या भूतलातला एक यक्ष नावाचा एक अद्भुत शक्ती आहे. तो यक्षाने त्या न्हावी बाबाला सांगितलं की तुला पैशाची अपेक्षा आहे. तो क्षणभर विचार केला, नाही म्हणावं तर मिळणार नाही. फक्त दुसऱ्या क्षणाला मनुष्याची नीती अशी आहे की प्रत्येक पावला गणेश मनुष्याचा विचार बदलतो. प्रत्येक पाऊल टाकला की विचार बदलला. मग तो न्हावी दादा म्हणाला की ठीक आहे, दिलास तर बरं होईल. तो यक्षाने एक 7 रांजण दिले, 7 हंडे दिले. हंडे हे घरी गेल्याशिवाय उघडून बघायचं नाही. मग 7 हंडे त्यानं घेऊन आला घरी आणि घरी आल्यानंतर सगळे उघडून बघितला. 6 हंडे भरलेले होते, 7वा हंडा अर्ध होता. थोडासा नाराज झाला. पत्नी म्हणाली, अहो नाराज कशाला होत आहे? म्हणलं तुम्हाला राजा एक मोहरा देतो, ते मोहरा रोज टाकूया आणि हंडा भरूया. मग इतर दिवशीचं केलेलं कष्ट आहे ते आपलं कुटुंबाला रोजच्या रोज दैनंदिन खर्चाला होऊन जाईल. ठीक आहे, दोघांचं ठरलं. मग तो कामाला जायला लागला. आठवड्यातनं एक मोहरा यायचा. तो हंडा मोठा होता, हंडामध्ये एक मोहरा टाकायचा. एक मोहरा टाकला की रोज हंड्याला बघायचा किती उंच आलाय, तो उंच येत नाही. असे कित्येक दिवस चालला असंच. तो विचार केला हंडा लवकर भरलं पाहिजे. केलेलं कष्टाचा पैसा सुद्धा त्यातच टाकायला लागला. मग घरामध्ये काटकसर, कंजूशीपणा, मग जेवणावर खर्च कमी, मुलावर खर्च कमी, मुलं आपल्या आवारा झाले, आईवडिलावर खर्च कमी, घरामध्ये काटकसर करण्याने थोडीशी तानातान झाली आणि तो चिडचिडा झाला. तो सतत चिडायचा. बायको वैतागाची. आव म्हणलं तुमचा हंडा भरायचा नादानी, म्हणलं प्रपंच चालायचा कसा? म्हणलं प्रपंच चालला पाहिजे.
मग तो रोज त्यांचं तानातानी व्हायची, रोज भांडणं व्हायची, रोज भांडणं व्हायची न चुकता. मग तो राजा जेव्हा राजाची हजामत करायला जायचा तो त्यावेळेस त्याचा चेहरा पडलेला असायचा आणि थोडं चेहरा रागीटपणाचं चिडचिड स्वभाव व्हायचा. राजा म्हणाला, अरे तू असं का झालास? म्हटलं किती छान सुंदर होतं, कित्येक वर्षापासून तू माझी हजामत करायला येतोस, दाढी केस कापायला येतोस तो, पण असं पाहिलं नाही तुला कधी. तेव्हा राजाला वाटलं की थोडंसं खर्च वाढला असेल. मग त्याने एक मोहरा वाढवला, एक मोहऱ्याचे दोन मोहरे द्यायला लागला. तरी काही दिवसांनी तो चिडचिडपणा करायला लागला. काही दिवसांनी त्याचं ठरलेलं होताच, पण तो हंडा काय भरत, सातवा हंडा भरत होता का? भरत नव्हता. किती टाकलं तरी भरत नव्हता. राजा म्हणाला की हा कुठेतरी घावला असेल. एकदा राजांनी त्या न्हावीदादाला म्हणाला की अरे तुला तो यक्ष तर भेटला नसेल सात हंडेवाला. तो जागा झाला आणि तो म्हणाला हो. राजा म्हणाला, कपाळाला हात मारला, म्हणला अरे राज्यातल्या सर्व प्रजाला त्यांनी संपवलं म्हणलं, तो कधी सातवा हंडा भरणार नसतो, सातवा हंडा कधीही भरणार नसतो, आपला प्राण गेला तरी भरणार नसतो. सातवा हंडा म्हणजे लोभ. तुमचा लोभ किती जरी कमवलात, किती जरी कष्ट केलात, किती जरी लबाडी केलात, किती जरी काटकसरीने प्रपंच केला तर सातवा हंडा भरत नाही. बाबानो, साधना करत असताना सातव्या हंड्याची कल्पना सुद्धा आपण करू नये, तर देव आपल्या पाठीमागे उभं राहील, नाही तर राहणार नाही. हा सातवा हंडा आहे. किती ही पृथ्वी जरी एखाद्याला आपण दान करून दिलं तरी तो अजून एक पृथ्वी आहे का असला ह्याच्या शोधात राहील. म्हणून साधना करत असताना लोभ हा बाजूला ठेवा, तर साधना करा, तर ईश्वर आपल्या पाठीशी उभं राहील, नाही तर राहणार नाही. लोभाबरोबर पाठीमागे सांगितले मी अहंकार पण नसावा. अहंकार हा असा आहे ना, अहंकारच आपल्याला खाऊन टाकतो, दुसरा कोणीही आपला जिरवत नाही, कोणी आपल्याला नजर लावत नाही, कोणीही आपल्याला त्रास देत नाही. ह्या विश्वामध्ये, जगामध्ये अशी कुठलीही शक्ती नाही की त्रासदायक तुम्हाला ठरावं, अजिबात नाही. आपले दुर्विचार, आपली चुकीची कल्पना, आपलं अविवेकी बुद्धी हीच आपल्याला संपवत असते. संपवायला कारण हीच असते.
किती ज्ञानी आहात, किती विचारी आहात. तुम्ही जे ज्ञान जे प्राप्त करताय शाळेमध्ये जाऊन, कॉलेजमध्ये जाऊन, संप्रदायामध्ये जाऊन जे ज्ञान उत्पन्न करताय, ज्ञान याच्यासाठी उत्पन्न करावा, याच्यासाठी प्राप्त करावा की ते ज्ञानातनं स्वतःला काय सुधारता येते का पाहो. आपण कुठंतरी अर्धा हळकुंडाने पिवळं होतो, कोणाच्या तरी दोन ओवी पाहतो, कुठला तरी एखादा कीर्तनकार किंवा एखादा प्रवचनकार कुठला तरी दोन ओवीवर त्याचं विश्लेषण करत असतो, तो त्याच्या कल्पनेप्रमाणे करतो, त्याच्या विचाराप्रमाणे तो करत असतो आणि तेवढ्याच दोन ओवी घेऊन आपण नाही तिथं आपण चिटकावण्याचा प्रयत्न करतो. नाही तिथं तो दोन ओवी जिथं सम आहे तिथं चालेल, जिथं विषम आहे तिथं हे दोन ओवीचा उपयोग होणार नाही. म्हणून त्याचं मागचं पुढचं दोन्हीही शिकलं पाहिजे, तर त्या ज्ञानाचा अर्थ कळल, नंतर ज्ञानाचाही अर्थ कळणार नाही, अजिबात कळणार नाही. बघा, दक्षिण भारतामध्ये एक महाराज होते, एक आश्रम होता त्यांचा. त्या आश्रममध्ये दोन शिष्य होते, त्यांचे दोन शिष्य होते, एक सदाशिव स्वामी आणि एक ब्रह्मेंद्र. एक दोन शिष्य वेद शिकत होते. वेद शिकत असताना खूप अभ्यास होते, खूप ज्ञानी होते. एकदा अनपेक्षितप्रमाणे एक पाहुणे आले त्यांच्याकडे आणि पाहुणे संत आल्यानंतर आता संतांचं स्वागत ज्या पद्धतीनं करायला पाहिजे त्या पद्धतीनं न करता ते मी किती ज्ञानी आहे, सदाशिव स्वामी हा मी किती ज्ञानी आहे दाखवण्यासाठी त्यांच्यापुढे थोडं शिष्टाचार करायला लागला की आपण आत विचारूनच आलात का, तुम्ही कुणाची परवानगी घेतली. आपण पण करतो बघा, आपण पण करतो हे, आपल्याकडे ह्याच्या पुढचं ज्ञान आहे, कल्पनेच्या पलीकडचं आपण कल्पनाच्या इमारती बांधत असतो. ह्या गोष्टी सगळ्या तो त्या पाहुण्यांना असा भडीमार करायला लागला, खूप भडीमार केला. शेवटी त्या पाहुण्यांना थोडंसं कमीपणा वाटला आणि त्या पाहुण्यांनी माफी मागितली की माझ्याकडचं काय चुकलं असेल तर बाबा माफ कर. तेव्हा तो अहंकाराने भरला, फुगला. त्याला वाटलं मी ज्ञानी, मी माझं ज्ञान, मी वेद शिकलेला आहे, वेदाच्या विचाराने मी चालतो, म्हणून ते स्वतःच्या गुरुजीकडे गेला आणि स्वतःच्या गुरुजीने सांगितलं की गुरुजी, असे असे एक पाहुणे आले आपल्या दरबारामध्ये, आपल्या आश्रममध्ये आले आणि ते विचारले नव्हते. ते संत म्हणाला, स्वतःला साधू संत म्हणायचे, म्हणून मी त्यांच्यावर प्रश्नाचा भडीमार केला आणि भडीमार केल्यानंतर त्यांना शेवटी माफी मला मागावं लागलं असं तो गुरुजीनं सांगितला. आणि गुरुजीनं सांगितल्यानंतर त्याला वाटलं की गुरुजींनी शाबासकी देतील की माझा विद्यार्थी खूप छान शिकलाय, एवढं ज्ञानी आहे, एवढं विवेकी, एवढं बुद्धिवान आहे, म्हणून शाबासकी देतील असं वाटलं. पण गुरुजींनी त्याला म्हणले तू निरर्थक आहेस, तुला कवडीचीही तुझ्याकडे काही नाही आहे वेदाचा. तो म्हणाला, गुरुजी असं कसं? मी तरी त्यांना किती प्रश्न विचारला, मी तरी त्यांना थांबवलं, मी तरी त्यांना माफी मागायला लावली. याचा अर्थ ईश्वराच्या दारामध्ये आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा अधिक शहाणे लोक असे आहेत, कुटुंबाचे आप घालवणारे, अधिक ज्ञानी असलेले, अधिक शिष्टाचार करणारे, अधिक कल्पनेच्या पलीकडची कल्पना मांडणारे. हे याच्यासाठी शिक्षण जर उपयोग असेल तर तुम्हाला ईश्वर तुमच्या पाठीशी कधीही उभं राहणार नाही, सद्गुरू उभं राहणार नाही, कुटुंबाची मंडळी पण उभं राहणार नाही. तर गुरुजींनी त्या सदाशिव स्वामीला सांगितलं की ज्ञान याच्यासाठी शिकायचं नसतो, ज्ञानाची उगम हे कोणालाही कळलं नाही आणि अंतही कोणाला कळलं नाही, पण ज्ञानाचा उपयोग याच्यासाठी करायचा नसतो तर सदुपयोग करायचा असतो, जेणेकरून जो कोणी आला, रंजला गांजला, त्याच्याकडे ज्ञान असो नसो, की त्यांच्या त्यांच्या असलेल्या त्यांच्या हृदयामध्ये दडलेल्या ईश्वराचा सन्मान करायचा असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला ज्ञान शिकायचं असतो की त्याच्या कुटुंबामध्ये जे काही पछाडलेले असतात, ते अन्नाडे असतात लोक, अज्ञानी असतात, यांचा सन्मान ठेवण्यासाठी ज्ञान शिकायचं असतो. याचा अर्थ मी शिकलोय म्हणून तो बोर्ड लावून फिरणाऱ्यापैकी नको. वेद असो, वेदांत असो, आताचं हल्लीचं शिक्षण असो, कुणी ज्ञानाचा जेवढं काय बारकाईनं कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त ज्ञान प्राप्त करून जास्तीत जास्त जनप्रजेला सुखी कसं करता येईल, सगळ्यांच्या मर्जी सांभाळून, सगळ्यांच्या त्यावेळेसची मनस्थिती पाहून सन्मान कसं ठेवता येईल, जर असं तुम्ही शिक्षण घेतलात, असं ज्ञान ग्रहण केलात तर तो ईश्वराला मान्य आणि तिथंच ईश्वर आहे.